मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड आहे आणि काही शेअर असे आहेत की एकाच क्षेत्रामध्ये जास्त घेतले गेलेले आहेत, तर कोणते कमी करायचे, कोणते ठेवायचे, तर हे आपण बघूया. इथं बघा, "Hi sir, I have recently join your channel." म्हणजे सध्या हे आपल्या चॅनलशी जॉईन झालेले आहेत आणि आपलं मराठी चॅनलला हे इम्प्रेस आहेत आणि त्याचबरोबर आपलं चॅनल जे आहे ते very helpful for small investor, म्हणजे छोट्या गुंतवणूकदारासाठी हे चांगलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. I have started investing in since दोन हजार एकवीसपासून यांनी गुंतवणुकीला चालू केलेलं आहे. I am ready to hold from minimum पंधरा ते वीस वर्ष हे होल्ड करू इच्छितात. चांगली गोष्ट आहे. My strategy strategy it is that a never sold a stock once I buy in any condition and I can take risk. हा तुमचा जो तिसरा हे आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल करावा लागेल, कारण तुमचं असं म्हणणं आहे की कोणत्याही कंडिशनमध्ये तुम्ही विकणार नाहीत. जर शेअर चांगला करत नसेल तर तो शेअर तुम्हाला विकावा लागेल. आपल्याला कंपनीवर प्रेम करायचं नाही, आपल्याला आपले पैसे वाढण्यावर प्रेम करायचं आहे. जी कंपनी माझा पैसा वाढवील तीच कंपनी मी पोर्टफोलिओमध्ये ठेवील, अन्यथा तिला विकून तिच्यापेक्षा बेटर असलेली, चांगली असलेली कंपनी मी घेऊ शकतो, तरच माझा पैसा बनेल. तर ह्याच्यामध्ये फक्त एक चेंज करा. चेंज असा आहे की नेवर सोल्ड जो आहे तो चेंज करून जरी मी कंपनी विकली तरी तो पैसा मी माझ्या कुटुंबासाठी कोणत्याही कंडिशनमध्ये वापरणार नाही, तर तो शेअर मार्केटमध्येच ठेवेल, असं तुम्ही ह्याच्यामध्ये चेंज करू शकता. कारण मार्केटचा पैसा काढून जर खर्च करीत राहिलं तर आपली वेल्थ बनणार नाही, आपले पैसे बनणार नाहीत. त्याच्यानंतर चार आहे, तेहतीस वर्षाचं त्यांचं एज आहे, तीन मुलं आहेत त्यांना आणि मंथली इन्कम जे आहे ते पन्नास हजार आहे आणि पाच हजार महिन्याला ते इन्व्हेस्ट करणार आहेत आणि दोन करोड त्यांना पंधरा वर्षानंतर पैसे पाहिजेत असं त्यांची अपेक्षा आहे. बघूया किती पैसे बनतात आणि त्यांचा पोर्टफोलिओ काय आहे. तर इथं बघू शकता, करंट अमाऊंट आहे चार लाख त्रेपन्न हजाराची, गुंतवलेले आहेत तीन पंचवीस आणि एकोणचाळीस टक्क्याचे रिटर्न त्यांना सध्या भेटलेले आहेत. एक लाख अठ्ठावीस हजाराचे त्यांना प्रॉफिट झालेलं आहे. शेअर जे आहेत व्ही बी एल आहे. व्ही बी एलमध्ये फक्त बारा हजार गुंतवलेत, बारा पंचे साठ, पाच पट पैसा झाला आहे.
माझं तेच म्हणणं आहे, जितके तुमचे जास्त शेअर आहेत, यांच्याकडे चौतीस शेअर आहेत, जितके जास्त शेअर तितका पैसा तुमचा विभागला जाईल. त्यामुळं चालणारे शेअरमध्ये आपण पैसे कमी टाकल्या जातील. बारा हजार गुंतवलेत आणि इथं साठ हजार झालेत. हेच बारा हजार जर जास्त असते तर इथंही पैसा जास्त बनला असता. कंपनी चांगली आहे, ठेवू शकता. ॲस्ट्रल चांगली आहे, हिच्यामध्ये फक्त तेवीस हजार गुंतवलेले आहेत, पस्तीस हजार झालेले आहेत. अजूनही ॲस्ट्रलमध्ये तुम्ही पैसा टाकू शकता. डीमार्ट आहे, ॲव्हेन्यू सुपरमार्ट, तेवीसच हजार गुंतवलेले आहेत. कारण कमी गुंतवणूक आहे, तीन साडेतीन लाखामध्ये तुम्हाला जर चौतीस कंपन्या घ्यायच्या असतील तर पैसा हा प्रत्येक कंपनीत कमी कमी लावल्या जातो. तर अशा काही कंपन्या पाहिजेत की तुमचं जे टोटल अमाऊंट आहे पोर्टफोलिओची त्याच्यामध्ये चार पाच कंपन्या तुमच्या अशा पाहिजेत की त्याच्यामध्ये तुमचा कमीत कमी त्या पोर्टफोलिओचा दहा टक्के भाग लागल्या गेला पाहिजे. अशा चार पाच कंपन्या तुम्ही निवडल्या पाहिजे की त्याच्यामध्ये तुम्ही दहा टक्के इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे, तर मग चांगला पोर्टफोलिओ पुढे बनतो. डीमार्ट ठेवायला हरकत नाही, ॲस्ट्रल तर आपण ठेवणारच आहोत. पॉलीकॅब आठच हजार गुंतवलेत, पंचवीस हजार झालेत, इथंही तेच झालं, बघू शकता चारच शेअर घेतलेले आहेत पॉलीकॅबचे. पॉलीकॅब चांगली कंपनी ठेवू शकता. एल टी I Mindtree ठेवू शकता, हिच्यात पण वीसच हजार गुंतवलेले आहेत, एक हजार प्रॉफिट झाले, सध्या एकवीस हजार झालेले आहेत. बर्जर पेंट, बर्जर पेंट आहे तर हा थोडा स्लो आहे, तर ह्याच्या जागी तुम्ही पेंट क्षेत्रात जर घ्यायचंच असेल तर तुम्हाला पेंट क्षेत्र हे केमिकलमध्ये येते आणि पेंट क्षेत्रामध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही इंडिगो किंवा सिरका ह्या दोन्हीपैकी एक घेऊ शकता. बर्जर पेंट हा स्लो चालतो, बर्जर पेंट तुम्हाला तुम्ही काढला तर चांगली गोष्ट होईल. त्याच्यानंतर पुढं दीपक नायट्रेट आहे, ठेवू शकता. कॅम्प्स ठेवू शकता, K P I T take ठेवू शकता, ओलेक्ट्रा ग्रीनटेक ठेवू शकता. हॅवल्स, हॅवल्स काढा, हॅवल्सचा पैसा तुम्ही पॉलीकॅबमध्ये टाकू शकता, कारण हॅवल्सचे सात शेअर तुमच्याकडे आहेत. हॅवल्स ही स्लो आहे, हिचा सी ए जी आर जर पाहिला हॅवल्सचा तर दहा वर्षाचा फक्त बावीस टक्के आहे. पंचवीसच्या खाली सी ए जी आर घेणं म्हणजे आपण आपलंच नुकसान करून घेणं नाही. हॅवल्सचा दहा वर्षाचा तेवीस आहे, पाच वर्षाचा बावीस आहे आणि तीन वर्षाचा चोवीस आहे हॅवल्सचा सी ए जी आर, तर हा कमी आहे. तर त्याच्या जागी तुम्ही पॉलीकॅब घेऊ शकता आणि पॉलीकॅबचा जो सी ए जी आर आहे तो पाच वर्षाचा एकोणसाठ आहे, तीन वर्षाचा अठ्ठेचाळीस आहे. तर हा पैसा जर आपल्याला इथं विना टेन्शन जर जास्त ह्याच्यापेक्षा डबल बनत असेल तर हॅवल्स ठेवायची कशाला, हॅवल्सला काढून टाका, हा पैसा पॉलीकॅबमध्ये लावा. लिखिता ठेवू शकता, झोमॅटो ठेवू शकता, रिलायन्स इंडस्ट्रीज काढा. रिलायन्स इंडस्ट्रीजचं मार्केट कॅप जर पाहिलं तर एकवीस लाख करोड मार्केट कॅप आहे.
तर एवढी मोठी कंपनी ही हळूहळू चालेल, स्लो चालेल आणि इथून पुढे अजून तिचं मार्केट कॅप किती वाढणार आणि आपला पैसा किती बनणार. त्यामुळं तुम्ही हा रिलायन्स काढा. हिचं स्लो असल्यामुळं हिचा सी ए जी आर जर आपण सध्या पाहिला तर सध्या हिचा दहा वर्षाचा सी ए जी आर फक्त बावीस टक्के आहे, पाच वर्षाचाही बावीस टक्के आहे आणि तीन वर्षाचा तर एकोणीस टक्के आहे. तर ही कंपनी स्लो आहे, हिचा पैसा तुम्ही दुसरीकडे टाकू शकता. रिलायन्स तुम्ही काढून टाका. त्याच्यानंतर अफेल ठेवू शकता, चांगली कंपनी आहे. प्रिन्स पाईप, प्रिन्स पाईपचा पैसा तुम्ही ॲस्ट्रलमध्ये ठेवू लावू शकता. प्रिन्स पाईप ही स्लो आहे. ॲस्ट्रल कमीत कमी तुम्हाला तीस टक्क्याचे रिटर्न विना टेन्शन बनवून देऊ शकते. त्यामुळं प्रिन्सपेक्षा तुम्हाला ॲस्ट्रल चांगले पैसे बनवून देईल. ॲस्ट्रल तुमच्याकडे आहे, त्यामुळं प्रिन्स काढा व पैसा ॲस्ट्रलमध्ये टाका. त्याचबरोबर तुमच्याकडे व्हीनस पाईप पण आहे. तर पाईपमधल्या ह्या व्हीनस पाईपचं जरी क्षेत्र थोडंसं वेगळं वाट असेल तरीही तरी एवढ्या तीन कंपन्या ठेवण्यापेक्षा प्रिन्स स्लो चालते, तर मग त्याची ती ठेवण्यापेक्षा ॲस्ट्रलमध्ये तुम्ही पैसा टाकू शकता. श्रीराम पिस्टन चांगली आहे, ठेवू शकता. इंडिया मार्ट इंटरमेश ही पण चांगली आहे, ठेवू शकता. H C L take, H C L take काढून आय टीच्या एकूण तुमच्याकडं सहा कंपन्या झालेल्या आहेत, तर एच सी एल टेक तुम्ही ही काढून टाका. एवढ्या कंपन्या ठेवणं हे बरोबर नाही, कारण पोर्टफोलिओ छोटा आहे, रिटर्न कमी बनतील. एच सी एलचा पैसा तुम्ही दुसऱ्या I T कंपनीमध्ये टाकू शकता. रिलॅक्सो, रिलॅक्सो तुम्ही काढावी असं मला वाटतंय. रिलॅक्सोच्या जागी तुम्ही कॅम्पस घेऊ शकता. रिलॅक्सोपेक्षा कॅम्पस फास्ट आहे आणि ती तुमचा पैसा बनवू शकेल. कॅम्पस घ्यायची की नाही हे तुम्ही ठरवा, कारण अजून एक कंपनी वाढवायची म्हणल्यावर त्याच्यापेक्षा कमी कंपन्या असल्या तर चालेल, पण क्षेत्र वेगळं असल्यामुळं सांगतोय की तुम्हाला जर वाटलं की रिलॅक्सोऐवजी कॅम्पस पाहिजे तर तुम्ही कॅम्पस घेऊ शकता, ती फास्ट आहे. त्याच्यानंतर हॅपीएस्ट माइंड, हॅपीएस्ट माइंड ठेवू शकता. एस आर एफ पण ठेवू शकता, केमिकल क्षेत्रातली एस आर एफ चांगली कंपनी आहे. आवास फायनान्स ठेवू शकता, फायनान्स क्षेत्रामध्ये ही पण चांगली कंपनी आहे. सॅक्सॉफ्ट ठेवू शकता, आय टीमधली ही चांगली कंपनी आहे. सुमिटोमो केमिकल ही तुम्ही काढा, कारण केमिकलमध्ये तुमच्या जास्त कंपन्या होत आहेत, एकूण सहा कंपन्या आहेत, तर त्याच्यामध्ये सुमिटोमो केमिकल तुम्ही काढावी. लॉरस लॅबसुद्धा तुम्ही काढू शकता, ही बी काढा, ही काढा. हा जो निर्णय आहे कमी करण्याचा तो फक्त वैयक्तिक माझा आहे, तुम्ही तुम्ही विचार करून ठरवा की काय करायचं. पण ह्या कंपन्या ठेवूनही तुम्हाला रिटर्न कमी मिळतील, म्हणून मी असतो तर ह्या कंपन्या ठेवल्या नसत्या. बजाज फायनान्स ठेवू शकता. एक काय झालं बघा, आता बजाज फायनान्समध्ये एवढी चांगली कंपनी, विना टेन्शन तुमचा पैसा तीस टक्क्यापेक्षा जास्त बनवणारी ही कंपनी सध्या अंडर व्हॅल्यूड आहे.
हिचे प्रॉफिट सतत वाढत असूनही कंपनी चाललेली नाही मागच्या दोन तीन वर्षापासून आणि हिचा फक्त एक शेअर आहे, सात हजारला सपोर्ट आहे. अजूनही ह्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक शे करू शकता. ह्या कंपनीमध्ये फक्त तुम्ही एक शेअर घेतलेला आहे, तर हिचं तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. बजाज फायनान्स चांगली कंपनी आहे, ठेवू शकता. आणि खाली बघा, एस बी आय कार्ड he slow आहे, तर हिचा पैसा तुम्ही इथं टाकू शकता बजाज फायनान्समध्ये. हिचा पैसा काढा आणि तिथं टाका, एस बी आय कार्ड काढून टाका. ड्रीम फॉल्क्स ठेवू ठेवू शकता. विनस पाईप तुमच्याकडे आहे, चांगली कंपनी आहे, ही पण तुम्ही ठेवू शकता. वैभव ग्लोबल, वैभव ग्लोबल काढून तुम्ही जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही टायटन घेऊ शकता. टायटन सध्या सपोर्टर आहे, तीन हजाराच्या आसपास ट्रेड करत आहे, तर वैभव ग्लोबल काढा, टायटनमध्ये पैसा टाकू शकता. ब्लॅक रोज काढू शकता, अल्काईल अमाइन काढू शकता. जिओ फायनान्स तुम्हाला रिलायन्स असल्यामुळे तुम्हाला हे जिओ फायनान्स मिळालेलं आहे, त्यामुळं जिओ फायनान्स ठेवूनही उपयोग नाही. तुम्ही बजाज फायनान्सकडे जाऊ शकता किंवा आवास तुमच्याकडे आहे, आवासही तुम्ही त्याच्यामध्ये पैसा हा टाकू शकता. हे होते तुमचे एकूण चौतीस शेअर. आता पुन्हा एकदा ऐका, आय टीमध्ये तुमच्या एकूण सहा कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये एल टी आय माइंडट्री आहे, के पी आय टी टेक आहे, अफेल आहे, एच सी एल टेक आहे, हॅपीएस्ट माइंड आहे, सॅकसॉफ्ट आहे. तर आपल्याला एच सी एल टेक कमी करायची, त्याचा पैसा तुम्ही इतर कुठंतरी टाकू शकता. फायनान्स क्षेत्रामध्ये तुमच्याकडे चार कंपन्या आहेत. एक आहे बजाज फायनान्स आहे, आवास फायनान्स आहे, एस बी आय कार्ड आहे आणि जिओ फायनान्स आहे. तर आपल्याला एस बी आय कार्ड आणि जिओ फायनान्स काढायची. बजाज फायनान्स आणि आवास फायनान्स आपण ठेवणार आहोत. त्याच्याबरोबर तुम्हाला जर अजून एक ठेवायची असेल तर तुम्ही क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक घेऊ शकता. सध्या ही सपोर्टवर खाली ट्रेड करत आहे, हीही चांगला पैसा बनवून देऊ शकते क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. त्याच्यानंतर खाली जर पाहिलं तर केमिकल, केमिकलमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे तुमच्याकडे सहा कंपन्या आहेत केमिकलच्या. बर्जर आहे, ही केमिकलमध्ये जाते, पेंट क्षेत्र जरी असेल तर तुम्हाला बर्जर कमी करायची आणि इंडिगो किंवा सिरका घ्यायची आहे. दीपक नायट्रेट आहे, एस आर एफ आहे, सुमिटोमो केमिकल आहे, ब्लॅक रोज आहे आणि अल्काईल अमाइन आहे. एवढ्या कंपन्या ठेवण्यापेक्षा सुमिटोमो कमी करायची, ब्लॅक रोज आणि अल्काईल अमाइन कमी करा. तीन ठेवू शकता. बर्जर आहे, बर्जर कमी करून इंडिगो ठेवायची किंवा सिरका ठेवायची आणि दीपक आणि एस आर एफ हे तीन ठेवू शकता. बाकी चांगला पोर्टफोलिओ बनवला आहे तुम्ही, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या घेतलेल्या आहेत, पण काही क्षेत्रातल्या कंपन्या ह्या जास्त झाल्या, त्या फक्त स्लो असलेल्या आपल्याला कमी करायच्या आहेत, नाहीतर बाकी सगळ्या चांगल्या कंपन्या आहेत. तुमचा पोर्टफोलिओ इथून पुढं जर आता तो किती लाखाचा आहे इथं बघू शकता तुम्ही, चार लाख त्रेपन्न हजाराचा पोर्टफोलिओ सध्या झालेला आहे. पंधरा वर्षामध्ये तुम्हाला दोन करोडची अपेक्षा आहे. पंधरा वर्षामध्ये तर पंधरा वर्षामध्ये दोन करोड बनतात का बघू. चार लाख त्रेपन्न हजार म्हणजे जवळपास साडेचार लाख रुपये सध्या तुमचा पोर्टफोलिओ आहे. आणि इथून पुढं सव्वीस टक्क्याचा जर सी ए जी आर मिळाला तर दहा पट पैसा होतो दहा वर्षामध्ये, म्हणजेच जवळपास पंचेचाळीस लाखापर्यंत पैसे होतील दहा वर्षामध्ये. पण तिथून पुढं तोच नियम जर लावला तर साडेचार कोटीपर्यंत तुमचा पैसा जाईल वीस वर्षापर्यंत. तुम्हाला पंधरा वर्षामध्ये दोन कोटी बनवायचे तर दोन कोटी हे सहज बनतील, फक्त आपण सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर धरला आहे. तुम्ही जर वारंवार कंपन्या चेंज करत गेला, मध्ये एखादी कंपनी चालत नसेल तर त्यावेळी त्या क्षेत्रामधली दुसरी कंपनी चांगली करत असेल तर ती कंपनी विकून दुसरी कंपनी घेतली जी चांगली करते तर तुमचा पोर्टफोलिओ ह्याच्याहीपेक्षा जास्त ग्रो करू शकतो. म्हणजे तुमचे पैसे पंधरा वर्षात दोन करोडपेक्षा जास्त बनवू शकतात. अजून एक गोष्ट सांगायची, तुम्ही सांगितलेलं आहे की तीन मुलं आहेत, तर आपण जो पैसा मार्केटला लावलेला आहे तो मार्केटला न लावता जर आपण एखादा प्लॉट घेतला, घर घेतलं किंवा एफ डी केला तर ह्याच्यामध्ये आपले पैसे कमी बनतात. जेव्हा मुलं शिक्षणाला किंवा लग्नाला येतील त्यावेळेस आपल्याला घर, प्लॉट किंवा शेती काय जे घेतलं असेल किंवा एफ डी असतील ते तोडून त्यांची लग्न करावे लागेल आणि त्यावेळेस आपण जवळपास पन्नास पंचावन्नच्या आसपास जाऊ आणि आपल्याकडे मग पैसा राहणार नाही. तेच जर तुम्ही मार्केटमध्ये लावले, जर आता तुम्ही जसे लावलेले आहेत तर तेच पैसे तुमच्याकडे नंतर पंधरा वीस वर्षानंतर कोटी रुपये राहतील आणि कोटी रुपयामधून तुम्ही तुमच्या मुलांचं शिक्षण किंवा त्यांची लग्न वगैरे व्यवस्थित करून देऊ शकता आणि तुमच्याकडेही पैसा राहील. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांचं करूनही तुमच्याकडं पैसा राहील ज्यावेळेस तुम्ही पन्नास पंचावन्न साठच्या आसपास जाल. तर हे चांगली गोष्ट आहे की तुम्ही आत्तापासूनच त्यांच्यासाठी गुंतवणूक करत आहात आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही दर महिन्याला पाच हजार जे टाकणार आहात तर त्याच्यामध्ये दर वर्षाला त्याच्यात वाढ करत जर गेला तर तुमचा पैसा हा दोन कोटीपेक्षा नाही तर त्याच्यापेक्षा भरपूर पुढं बनवू शकतो. फक्त सातत्य ठेवा. मार्केटमध्ये पैसा थोडासा बनला तर तो काढून खर्च करू नका, सातत्य ठेवा. फक्त इमर्जन्सी असेल, आता मरणाचीच वेळ आहे, अशा वेळेसच मार्केटमधला पैसा काढायचा, त्याच्याशिवाय काढायचा नाही. तर हा झाला यांचा पोर्टफोलिओ. तुम्हाला मित्रांनो पोर्टफोलिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून यांच्या पोर्टफोलिओबद्दल सांगू शकता. आणि ह्या पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या मी कमी करायला सांगितल्या त्या कंपन्याचा विचार फक्त माझा आहे, तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा. व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.